नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अनेकदा समोरची माणसं आपल्याला काय सांगतायत किंवा जे काय बोलतायत ते आपल्याला नेमकं कळत असतं असं नाही. कारण शब्द हे, मी नेहमी म्हणतो की शब्द हे भारावाही असतात, हमाल असतात. ते शब्द जे असतात त्या शब्दामध्ये एक आशय असतो आणि तो जर आशय ऐकणाऱ्यापर्यंत, वाचणाऱ्यापर्यंत पोहोचला नाही तर ते शब्द निरर्थक असतात. त्यामुळे समोरचा माणूस काहीतरी सांगतोय तर ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अन्यथा तो भरपूर सांगतो पण आपल्याला काही समजत नाही. आणि हे अनेकदा होतं, जाहीररित्या अनेकदा होतं आणि अनेकजण तर शब्द मुळातच निरर्थक अर्थाने वापरतात. असो, मुद्दा इतकाच आहे की समोर घडणारी घटना ही जशी घडते किंवा समोरचा माणूस जे सांगतो ते आपण आपल्याला पाहिजे त्या रीतीने समजून घेण्याचा प्रयत्न केला तरीही अनर्थ होतो. उदाहरण तुम्हाला सांगतो, आजचा विषय माझा तोच आहे की महाराष्ट्राचे भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि आजच्याचे उच्च शिक्षण मंत्री वगैरे चंद्रकांतदादा पाटील हे सत्तांतर झाल्यानंतर एक भाजपचे प्रमुख मंत्री म्हणून होते आणि पुण्याचे पालकमंत्री होते. 30 जूनपासून 30 जून 2022ला जे सत्तांतर झालं त्यानंतरच्या काळात चंद्रकांत दादा हे पुण्याचे पालकमंत्री होते आणि वर्षभराने म्हणजे 2 जुलै 2023ला परत एकदा सरकारमध्ये सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्यामध्ये अजितदादा आणखीन एक दुसरे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याबरोबर मला वाटते 8 राष्ट्रवादीच्या इतर आमदारांचा मंत्री म्हणून समावेश करण्यात आला. मग परत एकदा खात्यांची फेररचना झाली, परत एकदा पालकमंत्र्यांची फेररचना झाली आणि अजितदादांना पुण्याचं पालकमंत्री करण्यात आलं. आणि अजितदादांना पालकमंत्री करायचं म्हणून जवळपास 2-3 महिने आधी पालकमंत्री असलेले किंवा सव्वा वर्ष पालकमंत्री असलेले चंद्रकांतदादा पाटील यांना पुण्याचे आमदार असूनसुद्धा पुण्याचं पालकमंत्री सोडावं लागलं, पद सोडावं लागलं. त्यांच्या जागी अजितदादा यांची वर्णी लागली आणि त्यावर खूप हलकल्लोळ मारला होता की बघा अजितदादा हा कसा या महायुतीच्या राजकारणावरचा बोजा बनलेला आहे वगैरे. खूप टीका झाली की मिळवलं काय तुम्ही, उलट तुम्ही तुमचं पालकमंत्रीपद गमावलं.
पण याबद्दल पालकमंत्रीपद गेल्यानंतर त्यावर फारशी प्रतिक्रिया चंद्रकांत दादांनी दिली नव्हती. पण मला आठवतं गेल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये याविषयीचं मौन चंद्रकांत दादांनी सोडलं होतं आणि बोलता बोलता चंद्रकांत दादा बोलून गेले की हे पालकमंत्रीपद फार महत्त्वाचं नव्हतं, ज्या कारणास्तव ते पालकमंत्रीपद सोडलं ते कारण फार महत्त्वाचं आहे. ही गंमत असते मित्रांनो, ही समोरचा माणूस काहीतरी सांगत असतो, ते समजून घेण्याची तयारी असली पाहिजे, नाहीतर तुम्ही त्याचा विपर्यास करता आणि इतरांनाही विचलित करता, पण त्यातून साध्य काही होत नाही. मला आठवतं ज्या वेळेला 2022च्या मध्याला 30 जून 2022 महाराष्ट्रात सत्तांतर झालं आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले. राज्यपालांना भेटून आल्यानंतर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार ही सगळ्यांची अपेक्षा होती आणि शिंदे आणि फडणवीस यांनी जी सागर बंगल्यावर संयुक्त पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये आता सत्तांतर होणार म्हणजे काय, कधी शपथविधी काय वगैरे वगैरे याची घोषणा देवेंद्र फडणवीसांनीच केली होती. आणि त्यांनी एक सांगितलं की मात्र हे सरकार बदलत असलं तरी मी मुख्यमंत्री होणार नाही, मी सरकारच्या बाहेर बसणार आहे आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील. तेव्हा सगळे हादरून गेले होते, सगळ्यांना थक्क झाले होते, हे काय? कारण अपेक्षा सत्तांतर जो घडवतो त्याला मुख्यमंत्री व्हायचं असतं किंवा त्याला मुख्यमंत्री केलं जातं हे सरळ आहे. शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं जात नाही म्हणून 2019च्या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी युतीच्या पाठीत खंजीर खुपसला, युती मोडली आणि मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे जनतेने नाकारलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाबरोबर गेले होते. मग अशा शिवसेनेतला एक फुटीर गट आपल्याकडे आला तर त्याच्या 2.5 पट 3 पट आमदार आपल्याकडे असूनसुद्धा भाजपने मुख्यमंत्रीपद शिवसेनेला द्यावं, एकनाथ शिंदेना द्यावं याचा अनेकांना आश्चर्य वाटलं होतं. पण मोठं राजकारण जेव्हा खेळलं जातं ते राजकारण समजून घ्यावं लागतं. महाराष्ट्रात जे सत्तांतर झालं ते फक्त भाजपला परत सत्तेत यायचं आहे म्हणून नाही, भाजपने सत्तेत येण्याचं स्वप्न 25 वर्ष बघू नये अशी गर्जना शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी केली होती. त्यांना धडा शिकवण्यासाठी महाराष्ट्रात सत्तांतर झालं नव्हतं.
भाजपच्या काय अर्धा एक डझन किंवा 1.5 डझन लोकांना मंत्रिपदी बसवायचं म्हणून महाराष्ट्रात सत्तांतर झालं नव्हतं. किंबहुना फडणवीसांना सत्तेत येऊन बसायचंय म्हणून फडणवीसांनी घडवलेलं सत्तांतर नव्हतं. या सत्तांतरामागे महाराष्ट्रातल्या पुढच्या 10-15 वर्षाच्या राजकारणाचं नियोजन होतं आणि त्यामुळे आत्ता आपल्याला काय मिळतं यापेक्षा पक्षाला दीर्घकाळ काय मिळेल याचा विचार करून हे सगळं राजकारण घडवण्यात आलं होतं. महाराष्ट्रातलं सत्तांतर घडवण्यात आलं होतं. पण जे ऱ्हस्वदृष्टी असतात, ज्यांना ताबडतोब काय मिळतं याच्यावरच संतोष मानायचा असतो, त्यांना या गोष्टी कळत नाहीत आणि सांगितल्या सुचवल्या तरीही समजू शकत नाहीत. आणि म्हणून मला आठवतं त्या सत्तांतरानंतर पनवेलला भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या प्रमुख कार्यकर्त्यांचं एक शिबिर झालं. त्या शिबिरामध्ये चंद्रकांतदादा पाटील यांनी एक वक्तव्य केलं होतं, एक विधान केलं होतं आणि त्यावरून बवाल माजवण्यात आला, गदारोळ माजवण्यात आला. बघा बघा कसं पोटातलं ओठावर आलं. सुखासुखी एकनाथ शिंदे किंवा शिवसेनेच्या फुटीर गटाला भाजपने मुख्यमंत्रीपद दिलेलं नाही, अजूनही भाजपच्या पोटात मळमळतं आहे वगैरे वगैरे. पण चंद्रकांतदादा पाटील यांचं जे वक्तव्य होतं त्यामध्ये दडलेला दीर्घकालीन राजकीय आशय समजून घेण्याचा कोणी प्रयत्न केला नाही. हां, आपल्या पक्षाला मिळू शकणारं मुख्यमंत्रीपद हे शिंदे यांना देण्यात आलं, भाजपच्या शिवसेनेच्या फुटीर गटाला देण्यात आलं, ही भाजपच्या पोटातली मळमळ आहे हे अर्थ लावले गेले. पण वास्तव तसं नव्हतं. चंद्रकांत दादा जे म्हणाले की काळजावर दगड ठेवून, हृदयावर दगड ठेवून आम्ही हे सरकार बनवले, मुख्यमंत्रीपद शिवसेनेच्या फुटीर गटाला दिले, असं चंद्रकांतदादांचं वक्तव्य होतं. पण त्यातला आशय काय होता? काळजावर दगड ठेवून. मग काळजावर दगड ठेवून असा कठोर कडू निर्णय का घेतला जातो? आपल्या आयुष्यात, सामान्य माणसाच्या आयुष्यात सुद्धा अनेक अडचणीचे प्रसंग येतात, त्यातून वाट काढताना आपण नावडते निर्णय घेत असतो, त्याची झीज सोसत असतो, त्यामुळे होणारं नुकसान पण सोसत असतो, कारण त्या नुकसानामध्ये भविष्यातला प्रचंड मोठा फायदा सामावलेला असतो. हे लक्षात घ्यायचं असतं. शेतकरी जी मशागत करतो त्यामध्ये 4-6 महिने गेल्यानंतर जेव्हा पीक दिसायला लागतं तेव्हा ती आधीची 6 महिन्याची मेहनत, अगदी कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये नांगरटीपासून ज्या मशागतीची कामं सुरू होतात तेव्हा जे कष्ट उपसले जातात त्या गाळलेल्या घामाला आलेलं फळ 6 महिन्यांनी दिसत असतं. ताबडतोब फळ पाहिजे ही अपेक्षा तिथे गैरलागू असते. आणि म्हणून चंद्रकांत दादा जे म्हणाले की काळजावर दगड ठेवून आम्ही हा निर्णय घेतलाय, तर ती यांचं वैफल्य आहे, यांचे नैराश्य आहे, यांच्या पोटातली मळमळ आहे, अशी त्यावर टिप्पणी झाली होती, विश्लेषण झालं होतं. पण वास्तविकता ती नव्हती. पुढच्या 15-20 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय काय फेरबदल घडवून आणायचे आहेत याचं भाजपने जी दीर्घकालीन योजना आखलेली आहे, भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने आणि राज्यातल्या नेतृत्वाने महाराष्ट्रासाठी जी काय पुढच्या 15-20 वर्षाची राजकीय आखणी केलेली आहे त्याचा एक छोटासा भाग एखाद्या नाटकामध्ये 2 किंवा 3 अंक असतात आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रसंग असतात, तसा हा एक प्रसंग होता. फडणवीसांनी जाहीर केलं की मी राहणार नाही, पण अवघ्या 2 तासात त्यांना सरकारमध्ये यावं लागलं, उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. म्हटलं तर लौकिक अर्थाने अपमानित व्हावं लागलं. मुख्यमंत्रीपद 5 वर्ष आणि नंतर उपमुख्यमंत्रीपद, यावरून देवेंद्र फडणवीसांची टवाळीसुद्धा झाली. उद्धव ठाकरे असोत, सुप्रियाताई असोत, यांनी सातत्याने मुख्यमंत्रीपदानंतर उपमुख्यमंत्री अशी हेटाळणीसुद्धा केलेली आहे. आणि त्याला चंद्रकांत दादा म्हणाले की काळजावर दगड ठेवून, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी अपमानित होऊन सुद्धा हे पद स्वीकारलं, तर त्याचा आशय शोधायचा असतो. राजी खुशीने कोणी अपमानित होत नाही, पण काळाची गरज असते आणि राजकारणाला सवड मिळाली पाहिजे म्हणून असे निर्णय घ्यावे लागतात, पचवावे लागतात. आणि नेमकं त्याच अर्थाचं दुसरं वाक्य चंद्रकांत दादा हे जवळजवळ वर्षभरानंतर 2023च्या ऑक्टोबर महिन्यात बोलले, ज्यावेळेला त्यांना पुण्यासारख्या महत्त्वाच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडावं लागलं. चंद्रकांत दादांनी अजितदादांसाठी पुण्याचं पालकमंत्रीपद सोडलं तेव्हाही त्यांच्यावर अशीच टीका टिप्पणी झाली होती. त्याविषयी फारसं बोलायचं चंद्रकांत दादांनी टाळलं होतं. पण गंमत बघा, साधारण मला वाटते 2-3 आठवड्यानंतर चंद्रकांत दादांनी मौन सोडले, पालकमंत्रीपद गेल्याविषयीचं मौन चंद्रकांत दादांनी सोडलं वगैरे वगैरे बातम्या आल्या. मौन सोडून चंद्रकांत दादा बोलून बोलून काय बोलले?
की पालकमंत्रीपद, पुण्यासारख्या महत्त्वाच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ही फार छोटी गोष्ट आहे. ज्या वेळेला एखादं मोठं उद्दिष्ट लक्ष पार करायचं असतं, गाठायचं असतं, तेव्हा असल्या छोट्या छोट्या गोष्टीचा मोह धरून चालत नाही, या छोट्या गोष्टींचा त्याग करावा लागतो. आणि मला आठवतं की त्यावेळेला मी व्हिडिओ केला होता, त्यावेळेला मी त्या विषयावर, त्या एका विधानावर चंद्रकांत दादांच्या मी व्हिडिओ केला होता. चंद्रकांत दादा जर पुण्याच्या पालकमंत्री पदाला छोटी गोष्ट, क्षुल्लक गोष्ट असं म्हणत असतील तर मग त्यातून त्यांना मोठं काय साधायचं आहे, काही मोठं लक्ष साधायचं आहे, यासाठी छोट्या छोट्या गोष्टींचा त्याग करावा लागतो, पाणी सोडावं लागतं, असं ऑक्टोबर 2023मध्ये चंद्रकांत दादा म्हणाले. तर त्यातला मोठा हेतू काय आहे, व्यापक हेतू काय आहे, मोठं लक्ष काय आहे, महत्त्वाचं लक्ष काय आहे, टार्गेट काय आहे, याच्यावर मी तेव्हाच व्हिडिओ केला होता ऑक्टोबर 23, साधारण 5 महिन्यापूर्वी. आणि त्याच्यात मी स्पष्टपणे सांगितलं होतं की चंद्रकांत दादांच्या या वक्तव्याचा अर्थ पुण्याच्या पालकमंत्रीपदापेक्षा मोठं काय ते शोधा, आणि पुण्याच्या पालकमंत्रीपदापेक्षा मोठी गोष्ट हे बारामतीमध्ये सुप्रियाताई किंवा शरद पवार यांचा पराभव असू शकतो. आणि बारामती पवारांच्या आणि सुप्रियाताईंच्या हातून जाणं किंवा त्यांचा तिथे पराभव होणं यासाठी पुण्याचं पालकमंत्रीपद ही फार क्षुल्लक गोष्ट आहे, हा त्याचा अर्थ होता. आणि मी त्याच्यावर तात्काळ व्हिडिओ केला होता. सुप्रियाताईंनी किंवा शरद पवारांनी किंवा त्यांचे जो कोण पाठीराखे अनुयायी आहेत यांनी जर त्यावेळेला म्हणजे ऑक्टोबरमध्ये चंद्रकांत दादांचं ते विधान समजून घेतलं असतं किंवा त्या विधानाचं सविस्तर विश्लेषण मी केलं होतं माझ्या व्हिडिओतून ते समजून घेतलं असतं तर आज शरद पवारांना अखंड बारामती लोकसभा मतदारसंघात आटापिटा करायची पाळी आली नसती. सुप्रियाताईंना सुद्धा सगळ्या गोष्टी सोडून बारामती लोकसभा मतदारसंघात ठाण मांडून बसावं लागलं नसतं. साधी सरळ गोष्ट होती. मी सांगितलं होतं की चंद्रकांतदादा जे बोलले त्याचा नेमका अर्थ समजून घ्या, त्यातलं राजकारण समजून घ्या.
पण जेव्हा माणसं शहाणी असतात ना, त्यांना समजावता येत नाही मित्रांनो. अडाणी माणसाला समजावणं सोपं असतं, कारण तो आपलं अज्ञान स्वीकारतो आणि तुम्ही काय सांगत असाल ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो. पण शहाणा माणूस असतो, त्याची विवेकबुद्धी इतकी झाकून पाकून ठेवलेली असते की तो तुम्ही सांगितलेलं सत्य बघायला तयार नसतो, ऐकायला किंवा समजून घ्यायला तयार नसतो. गेल्या ऑक्टोबर महिन्यामध्ये अजितदादांना पालकमंत्रीपद मिळालं, त्याचा अर्थ सरळ होता की अजितदादांचे लाड पुरवले जात आहेत, हट्ट पुरवले जात आहेत. आणि जर अजितदादांचे हट्ट पुरवले जात असतील तर अजितदादा भाजपला काय देणार आहेत याचा विचार करावा लागतो. अजितदादांकडून अशी काय गोष्ट मिळणार होती भाजपला? तर ती गोष्ट म्हणजे शरद पवारांचा दारुण पराभव. बारामतीमध्ये शरद पवार पराभूत होतात किंवा शरद पवारांची लाडकी कन्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पराभूत होते, तेव्हा सगळ्या महाराष्ट्रात आणि देशाच्या राजकारणात शरद पवार पराभूत होत असतात. त्यामुळे अजितदादा शरद पवारांचा लज्जास्पद पराभव करून दाखवणार असतील तर त्यांचे लाड पुरवले जाणार. आणि म्हणून पुण्याचं पालकमंत्रीपद हा जो अजितदादांचा हट्ट होता तो हट्ट पुरवला गेला. आणि त्यासाठी चंद्रकांत दादा काय म्हणाले होते की पुण्याच्या पालकमंत्रीपदापेक्षा मोठी गोष्ट साधायची आहे. त्याच्यासमोर पुण्याचं पालकमंत्रीपद फार क्षुल्लक गोष्ट आहे, कारण विषय एका बारामती लोकसभा मतदारसंघापुरता नाही आहे. ज्या बारामतीतून शरद पवारांनी सुरुवात केली त्या बारामतीमध्ये शरद पवारांचा उमेदवार पराभूत होतो, ही अख्ख्या देशात पाठवली जाणारी नवी राजकीय माहिती किंवा संदेश आणि संकेत असेल की ज्या पवारांना आपला मूळचा बारामती मतदारसंघ राखता येत नाही, वाचवता येत नाही, ते भाजपला किंवा मोदींना पराभूत करणार म्हणजे काय? पवारांचं सगळं गुगली राजकारण संपलं, कारण बारामती गेली. तो बारामतीतला शरद पवारांचा पराभव कोण डिलिव्हर करू शकतो? अजितदादा. आणि तेव्हा कोणाला वाटलं नव्हतं, हे मी वारंवार सांगत होतो. आता गेल्या 1-1.5 महिन्यामध्ये अचानक बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंच्या विरोधात महायुतीच्या उमेदवार म्हणून अजितदादांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव पुढे आलं आणि शरद पवारांसकट सुप्रियाताई यांचं धाबं दणाणलेलं आहे.
जे लोक चंद्रकांत दादांचं पुण्याचं पालकमंत्रीपद काढून घेतलं म्हणून टीका टिप्पण्या करत होते त्यांना आता कळेल की चंद्रकांत दादांना पुण्याचं पालकमंत्रीपद क्षुल्लक का वाटलं होतं. अजितदादांनी अट घातली तर ती मान्य करायची, पण त्याच्या बदल्यात त्यापेक्षाही मोठं काहीतरी अट आणि साध्य अजितदादांकडून करून घ्यायचं, तर त्यासाठी तुम्ही त्यागाला तयार असलं पाहिजे. उद्धव ठाकरेंना धडा शिकवायचा आणि महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं सरकार पाडायचं, तर त्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाचा हट्ट सोडला, त्याचा त्याग केला. चंद्रकांतदादांनी शरद पवारांना त्यांच्या बारामती मतदारसंघात नामोहरम करण्यासाठी पुण्याच्या पालकमंत्रीपदाचा त्याग केला. आपल्या आयुष्यात मोठी असलेली गोष्ट ही पक्षासाठी सोडण्याचा त्याग ज्या माणसांकडे असतो असे लोक एक पक्ष उभा करतात, त्या पक्षाला मजबूत करतात. भाजपकडे अशा कार्यकर्त्यांची, नेत्यांची मांदियाळी आहे, म्हणूनच तो पक्ष 30 वर्षामध्ये 2 खासदारांपासून 282 पर्यंत आला, 84 ते 14. आणि अशा पक्षाला आघाड्या करून हरवता येत नाही. सत्तापदांसाठी हव्यास धरणारे अशा भाजपचा पराभव करू शकत नाहीत. हरायच्या जागांसाठी सुद्धा जे आज हटवादीपणा करतायत आणि महाआघाडीतलं जागा वाटप होऊ शकत नाही असे लोक म्हणून भाजपला हरवू शकत नाहीत. तर चंद्रकांत दादा गेल्या ऑक्टोबरमध्ये पुण्याचं पालकमंत्रीपद सोडताना जे काय बोलले होते ते सुप्रियाताईंना, शरद पवारांना आता समजत असेल. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.